Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. रुग्णांच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेणारे डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलचे सुरक्षा रक्षक आता स्वतःच्या गोपनीय माहितीची सायबर हल्ल्यापासून अधिक काळजी घेऊ शकतील, कारण त्यांना सायबर गुन्ह्यांपासून स्वतःचं संरक्षण कसं करायचं याबद्दल विस्तृत माहिती सायबर वॉरियर्सकडून मिळाली आहे. डॉक्टर डी वाय पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय संगणक विभाग आणि क्विक हील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबविल्या जाणाऱ्या सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या उपक्रमाअंतर्गत हे विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले. महाविद्यालयाचे सायबर वॉरियर्स आदित्य माने आणि सोहम सोनवणे यांनी हा उपक्रम प्रभावीपणे पार पाडला. या सत्रात त्यांनी हॉस्पिटलमधील सुरक्षा रक्षक, पर्यवेक्षक आणि व्यवस्थापक यांना समाजात वाढलेल्या आर्थिक फसवणूक तसेच इतर गंभीर सायबर गुन्ह्यांबद्दल माहिती दिली. तसेच सुरक्षित पासवर्ड वापरण्यापासून ते ऑनलाईन व्यवहारात आणि इंटरनेटच्या वापरात कोणती काळजी घ्यावी याचंही मार्गदर्शन केलं. या सत्राचं मुख्य आकर्षण होतं ते प्रश्नोत्तराचं सत्र. यात हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी सक्रिय भाग घेतला. सायबर क्राईम घडल्यास सरकारी वेबसाईटवर तक्रार कशी दाखल करावी याचं प्रात्यक्षिक दाखविण्यात आलं, ज्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी ही माहिती लक्षपूर्वक आत्मसात केली. या विद्यार्थ्यांच्या सामाजिक जाणीवेचे कौतुक करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील सर, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पी डी पाटील सर आणि सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील सर यांनी या उपक्रमाची प्रशंसा केली व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच या महत्त्वपूर्ण उपक्रमाने समाजाच्या सुरक्षेसाठी एक पाऊल पुढे टाकलं आहे, असंही त्यांनी नमूद केलं. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.